नमस्कार. मीरा पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते तेव्हा मीरा इन्स्पेक्टर साहेबांना सांगत असते, इन्स्पेक्टर साहेब, यांच्यावरती जी केस आहे ती केस खरं तर खोटी आहे. अहो, तो संजय खापरे जिवंत आहे, जिवंत. माझ्यावरती तुम्ही विश्वास ठेवा. तेव्हा मात्र मोठ्याने इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अहो काय बोलताय तुम्ही? जो माणूस मेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही असं कसं काय बोलू शकता? तेव्हा लगेच मीरा बोलते, इन्स्पेक्टर साहेब, मी तुम्हाला खरं काय ते सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तो माणूस जिवंत आहे याची मला खात्री आहे. मी स्वतः त्याला बाजारपेठेत बघितलंय. तरीसुद्धा जर का तुम्हाला विश्वास बसत नसेल तर मात्र मी त्या माणसाला तुमच्या समोर आणेन. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आधी त्या माणसाला माझ्या समोर आण, नंतर येऊन मोठ्या फुशारक्या मार. तेव्हा लगेच मीरा बोलते, फुशारक्या आणि मी? इन्स्पेक्टर साहेब, मी फुशारक्या नाही मारत. माझ्या नवऱ्याला मी सोडवणारच, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. इन्स्पेक्टर साहेब, इथे तर फुशारक्या मारण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. नाही ना त्या माणसाला तुमच्या समोर आणलं तर नावाची मीरा नाही. आता मी शांत बसणार नाही, तर आता एकेकाला त्याची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब खूपच घाबरलेले असतात. मीरा आणि सत्यजित तिथून निघून जातात. तर इकडे इन्स्पेक्टर साहेबांनी विक्रांतला फोन केलेला असतो. इन्स्पेक्टर साहेब विक्रांतला म्हणतात, विक्रांतराव, अहो सगळं प्रकरण आपल्या अंगाशी येणार. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, का, काय झालं? अरे काही झालं तरी तो सत्या सुटला नाही पाहिजे हा. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, ते सर्व जाऊ देत विक्रांतराव, अहो त्याच्या बायकोनी त्या संजय खापरेला जिवंत बाजारपेठेत बघितलंय. अहो तो फिरत होता, त्यामुळे तर आता ती खवळले आणि काही झालं तरीसुद्धा ती शांत बसणार नाही. नाही ना त्या संजय खापरेला ती तुडवत तुडवत माझ्या समोर घेऊन आली तर मात्र तुमचं काही खरं नाही. मला नाईलाजास्तव तुमच्या हातात बेड्या ठोकाव्याच लागणार. तेव्हा मात्र विक्रांत बोलतोय, तू कोणाशी बोलतोयस कळतंय ना? तू माझ्या हातात बेड्या ठोकणार माझ्या? अरे जरा स्वतःची लायकी ओळख. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब बोलतात, विक्रांतराव, तुम्ही तुमची मर्यादा सोडताय. एक गोष्ट लक्षात ठेवा विक्रांतराव, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी या पद्धतीने नाही बोलू शकत. तेव्हा मात्र विक्रांत चांगलाच गप्प बसलेला असतो. तर इकडे सत्यजित मीराला बोलत असतो, धूमकेतू आता काय करायचं? तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो कशाला तुम्ही काळजी करताय, मी आहे ना. मी ठरवलंच आहे, मी तुम्हाला यातून निर्दोष मुक्त करणारच.
त्यावेळेला सत्यजित बोलतो, धूमकेतू, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, मला पूर्णपणे खात्री आहे की तू मला निर्दोष मुक्त करशील. अगं पण तो तर पळाला इथून. आता जर का तो पळालाय तर आपण त्याला कसं शोधायचं? त्यावेळेला मीरा बोलते, आपल्याला आधी माहिती होतं की तो जिवंत आहे म्हणून? नाही ना. तो जर का आपल्याला जिवंत आहे हे माहिती नव्हतं तर आपण का गप्प बसतोय? आता तर आपल्याला तो जिवंत आहे, त्याला अगदी धडधाकट आपण बघितलंय, तरीसुद्धा आपण हातावर हात घेऊन बसून राहिलो तर मात्र आपण खूपच विचित्र वागतोय असं नाही का वाटत? एक आशेचा किरण आहे आपल्यासमोर की तो माणूस जिवंत आहे, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. हे ऐकून सत्यजित बोलतो, धूमकेतू, मला माहिती आहे रात्रीचा दिवस करशील पण तू मात्र त्या माणसाला सोडणार नाहीस. तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो जर का तो माणूस जिवंत आहे तर त्याला हे कुणीतरी करायला सांगितलं, कदाचित सुजित कुमारने, कदाचित विक्रांतने. म्हटल्यावरती तो माणूस आज रातोरात हे गाव सोडून जाणार. त्याच्या घरावरती आपल्याला नजर ठेवायला पाहिजे, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तो त्याच्या घरातल्या माणसांना भेटणारच. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू, तुला खरंच असं वाटतं की तो माणूस त्याच्या घरातल्या माणसांना भेटेल म्हणून? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो, माझी पूर्णपणे खात्री आहे की तो माणूस त्याच्या घरातल्या माणसांना भेटणार. आणि इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सत्यजित आणि मीरा संजय खापरेच्या घराजवळ पहारे करत करत असतात. त्यावेळेला लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू, तुला काय वाटतं, खरोखर तो येईल? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, हो, नक्की येणार तो, माझी पूर्णपणे खात्री आहे, तुम्ही तर काळजी करूच नका. तेवढ्यात मात्र दबक्या पावलांनी संजय खापरे त्याच्या घराजवळ आलेला असतो. त्यावेळेला मीरा कसलाही विचार न करता संजय खापरेच्या पाठीत जोरात एक दांडका फेकते, त्यामुळे संजय खापरे खाली पडलेलाच असतो. तेवढ्यात सत्यजित आणि मीरा जाऊन त्या संजय खापरेला पकडतात. तेव्हा मात्र मीरा त्या संजय खापरेच्या चांगली सणसणीत कानाखाली खेचते. तेव्हा लगेच तो संजय साखरे बोलतो, हे बघा, मला माफ करा, माझं चुकलं, मी खरंच तुमची माफी मागतो. तेव्हा लगेच मीरा बोलते, लाज नाही वाटत हे सर्व करताना? अरे जरा तरी विचार करायचा ना दुसऱ्यांच्या भावनांचा. तुम्ही माझ्या नवऱ्याला अडकवलं आणि तुम्ही मात्र पैसे घेतलेत. आणि मीरा चक्क त्या माणसाला तुडवत तुडवत पोलीस स्टेशनला घेऊन येते आणि इन्स्पेक्टर साहेबांच्या पायावर टाकते आणि म्हणते, घ्या इन्स्पेक्टर साहेब, आणलंय मी या माणसाला जिवंत तुमच्यासमोर.
तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेबांची बोलतीच बंद झालेली असते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, एक मिनिट इन्स्पेक्टर साहेब, याला विचारा हे सर्व कुणी करायला सांगितलं? त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे सर्व आम्ही करू, हे तुम्हाला विचारायची गरजच काय? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, विचारायची गरज काय म्हणजे? या माणसामुळे माझं संपूर्ण आयुष्य माझ्या घरच्यांपासून दूर, माझ्या कुटुंबापासून दूर, एवढंच काय तर माझ्या धूमकेतूला सोडून मला इथे राहावं लागलं असतं. तुम्हाला कळतंय का? मी कायमचा जेलमध्येच राहिलो असतो. तुम्हाला ही गोष्ट जर का कळतच नसेल तर मात्र काय करावं तेच मला समजत नाही. तेव्हा मात्र संजय साखरे मोठ्याने बोलतो, साहेब मला माफ करा, मी नाव सांगतो. हे सर्व मला त्या सुजित कुमारने आणि त्या विक्रांत ढवळीकरने करायला सांगितलं. हे ऐकून मात्र मीरा बोलते, अहो तुम्हाला बोलले होते ना मी, हे सर्व काम त्या सुजित कुमारचंच असणार, मला पूर्णपणे खात्री होती. तेव्हा मात्र सत्यजित मीराला बोलतो, आता काही झालं ना तरीसुद्धा मी त्या सुजित कुमारला सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही जरा शांत बसाल? नाही, तुम्ही जरा शांतच राहा. प्रत्येक गोष्टीमध्ये आकांडतांडव करून कोणतीच गोष्ट साध्य होत नाही. किती वेळा सांगायचं तुम्हाला, पण तुम्हाला काही काही गोष्टी कळतच नाहीत. असं का वागता तुम्ही? खरंच मला तुमच्या या गोष्टीचा ना त्रास होतो, त्रास. प्लीज स्वतःला सावरा. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, धूमकेतू अगं असं काय करतेस? त्या माणसाने आपल्यासोबत कसंही वागायचं आणि आपण मात्र शांत राहायचं. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही असं का बोलताय? तुम्हाला कुणी सांगितलं आपण शांत राहायचं? आपण नक्कीच त्या माणसाला शिक्षा करायची, पण ती कायद्याने. आपण कायदा हातात घ्यायचा नाही. काय इन्स्पेक्टर साहेब, ठोकणार ना विक्रांत आणि त्या सुजितच्या हातात बेड्या? तेव्हा मात्र इन्स्पेक्टरला घाम फुटलेला असतो. त्यावेळेला लगेच मीरा सत्यजितला बोलते, अहो मी तर हे खूपच विचित्र बघते. खरं तर गुन्हेगाराला पकडलं पाहिजे, पण इथे तर इन्स्पेक्टर साहेबांनाच घाम फुटलाय. इन्स्पेक्टर साहेब, तुम्हाला खरं काय ते माहिती होतं का? तेव्हा मात्र त्यांची बोबडीच वळते. त्यावेळेला मीरा बोलते, इन्स्पेक्टर साहेब तुमच्यावरती विश्वास ठेवून पब्लिक इथे येतं आणि तुम्हाला त्यांच्या गोष्टी सांगतो, पण तुम्ही काय करता? त्यांच्याच विरोधात कटकारस्थानं करता. खरंच कमाल आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इन्स्पेक्टर साहेब विक्रांत आणि सुजित कुमारच्या हातात बेड्या ठोकतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.